भावी नगरसेवक आणि भावी नगराध्यक्ष यांची गर्दी गल्लोगल्ली वाढलेली असतानाच राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या संदर्भात एक मोठी अपडेट आली. जिल्हा परिषद, नगरपालिका, नगरपंचायत आणि महानगरपालिका निवडणुकांसाठी अखेर मुहूर्त सापडलाय. येत्या आठवड्याभरात राज्यातील पहिल्या टप्प्यातील निवडणुकांची घोषणा होणार असल्याचं वृत्त समोर आलंय. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार राज्यातील नगरपालिका, नगरपंचायत आणि निवडणूक आधी होईल, त्यानंतर जिल्हा परिषद निवडणूक आणि मग महानगरपालिकांच्या निवडणुका होतील. येत्या शुक्रवारपर्यंत म्हणजे 7 नोव्हेंबरपर्यंत निवडणुकांचा कार्यक्रम राज्य निवडणूक आयोग जाहीर करण्याची शक्यता वर्तवण्यात येते. राज्यातील जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपंचायत, महानगरपालिका या निवडणुका 3 टप्प्यात पार पाडण्याचं नियोजन असल्याची माहिती समोर आली आहे. मिळत असलेल्या माहितीनुसार पहिल्या टप्प्यात नगरपालिका आणि नगरपंचायतींच्या निवडणुका पार पडतील. दुसऱ्या टप्प्यात जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका पार पडतील, तर तिसऱ्या टप्प्यात महानगरपालिकांच्या निवडणुका पार पडतील. तसा निवडणुकांचा कार्यक्रम निवडणूक आयोगाकडून आठवड्याभरात जाहीर केला जाण्याची शक्यता आहे. जिल्हा परिषद निवडणुकांची प्रक्रिया सुरू असताना महानगरपालिका निवडणुकांची घोषणा होऊ शकते. सर्वोच्च न्यायालयानं राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्यासाठी 31 जानेवारी 2026 ची मुदत दिली आहे. त्यामुळे मुंबईसह राज्यातील 29 महानगरपालिकांच्या निवडणुका 15 ते 20 जानेवारी 2026 पर्यंत घेतल्या जाण्याची शक्यता आहे. नगरपालिका आणि नगरपंचायतीच्या निवडणुकांसाठी नोव्हेंबरमध्ये मतदान होण्याची शक्यता आहे. नगरपालिका निवडणुकीची प्रक्रिया सुरू असताना किंवा मतदानानंतर लगेच जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांचं वेळापत्रक जाहीर केलं जाण्याची शक्यता आहे. राज्यातील ग्रामीण भागात अतिवृष्टी झाली आहे. या संकटातून शेतकरी आणि इतर सर्वसामान्य नागरिक सावरत आहेत. त्यामुळे जिल्हा परिषद, पंचायत समित्यांची निवडणूक लगेच घेण्यासारखी स्थिती नाही. या पार्श्वभूमीवर नगरपालिकांची निवडणूक आधी होईल अशी शक्यता आहे. या निवडणुकांच्या तारखेबाबत अधिकृत घोषणा आठवड्याभरात केली जाण्याची शक्यता आहे. माजी गृहमंत्री दिलीप वळसे पाटील यांच्या माहितीनुसार 5 नोव्हेंबर रोजी नगरपालिका, नगरपंचायत निवडणूक जाहीर होईल आणि 15 डिसेंबरला जिल्हा परिषद पंचायत समितींचं मतदान होईल. जिल्हा परिषदेच्या निवडणुका सुरू असतानाच महापालिकांच्या निवडणुका जाहीर होतील आणि 15 जानेवारीला मतदान होईल.